ठिकाणी जे रिसोड मेहकर रस्त्याचे काम चालू आहे, या रस्त्यामुळे या ठिकाणी बस सेवा बऱ्याच दिवसापासून बंद आहे आणि नागरिक त्रस्त झालेले आहेत. तर वाकड या ठिकाणच्या नागरिकांची आपण प्रतिक्रिया घेऊ की त्यांना काय त्रास या ठिकाणी होत आहे.
माझं नाव जितेंद्र जमदाडे. या रोडचं काम मागच्या मार्च महिन्यापासून सुरू झालेलं आहे आणि जेव्हापासून हे काम सुरू झालेलं आहे तेव्हापासून या रोडवरती जी महामंडळाची वाहतूक आहे ती पूर्णतः बंद आहे आणि ती वाहतूक जी बंद असल्याकारणाने इथले जे शालेय विद्यार्थी येतात, महिला येतात, त्याचप्रमाणे वयस्कर जे आपले माणसं येतात, त्या सगळ्यांना त्या गोष्टीचा त्रास सहन करावा लागतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे शालेय विद्यार्थी येतात त्यांची जाण्या येण्याची व्यवस्था, पर्यायी व्यवस्था नसल्या कारणाने त्या मुलांचा शैक्षणिक बाजूने जर विचार केला तर खूप नुकसान होते त्यांचं. परत आमच्या गावचे जे पेशंट येतात त्यांनाही इथून जाण्या येण्यासाठी कुठली सुविधा किंवा पर्यायी व्यवस्था नसल्या कारणाने त्यांनाही खूप त्रास सहन करावा लागतो. हे जे ठेकेदार आहे, या ठेकेदारांनी हे जे काम सुरू केलेलं आहे तर हे त्यांचे जे नियम आहेत त्या नियमाला धरून न करता एक साईड पूर्णतः खोदून टाकून या रोडची जे साईड खोदून टाकलेली आहे त्यामुळं इथली जी वाहतूक आहे ती व्यवस्थित होत नाही आहे. आणि जे काम आहे त्या कामामधली जी नियमितता पाहिजे आणि कामाचे जे समजा जे पद्धतशीर काम करायला पाहिजे त्या पद्धतीने काम होत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, कामामध्ये असलेली ही अनियमितता आणि बाजूला असलेले हे कामाचे खड्डे, त्याच्यामुळे या रोडवरती मागे 2 ॲक्सिडेंट झाले आणि 2 लोकांचे जीव पण गेलेले आहेत. आणि या गोष्टीला सरकारी यंत्रणा जशी जबाबदार आहे, ठेकेदार जसा जबाबदार आहे त्याच पद्धतीनं सरकारी यंत्रणा जबाबदार आहे, सरकारी अधिकारी जबाबदार आहेत, पण कुठलाही अधिकारी किंवा कुठलीही व्यक्ती या गोष्टीची जबाबदारी घ्यायला तयार नाही.
या ठिकाणी मग नागरिकांनी याचा प्रश्न केले नाही का या सरकारशी किंवा या महामंडळाशी किंवा या ठेकेदाराशी?
प्रयत्न तर नागरिकांनी त्यांची प्रतिक्रिया दिल्या, नागरिकांनी कंप्लेंट पण केल्या, सगळ्या गोष्टी केल्या, पण ऐकून घ्यायला कोणी नाही आहे ना. जे लोकप्रतिनिधी आहेत तेही या गोष्टीमध्ये लक्ष घालत नाहीत. शिवाय जे इथले कर्मचारी अधिकारी वर्ग आहे, या विभागाशी जे निगडीत अधिकारी वर्ग आहे तोही अधिकारी वर्ग या कुठल्याही गोष्टीला उत्तर देत नाही किंवा त्याची जबाबदारी घेत नाही.
आता ही बस सेवा मार्च महिन्यापासून बंद आहे म्हणता, मग तुम्ही महामंडळात जाऊन मंडळ अधिकाऱ्याशी बोलले नाही का, त्यांना अर्ज केला नाही का की बस सेवा चालू करा म्हणून?
गावकऱ्यांनी तर अर्ज केले, त्याचप्रमाणे इथे जे जे लोकप्रतिनिधी आहेत, जसे की इथले आमदार आहेत, त्यांनाही या गोष्टीसाठी निवेदन दिले, त्यांनाही या गोष्टीसाठी पाठपुरावा करायला सांगितला, पण कुठल्याही व्यक्तीनं या गोष्टीसाठी पाठपुरावा करून लोकांचा हा प्रश्न सोडवलेला नाही.
नाही, काळी पिवळीवर जाणं लागते लोकांना, काळ्या पिवळी एक ते हे अवघड काम आहे. या रोडवर वाहतूक मार्च महिन्यापासून हे बस सेवेची वाहतूक बंद.
बंद आहे, तर मग तुम्ही जाऊन तक्रार केली नाही का?
केलेले निवेदन दिलेले होते, या ST महामंडळाला निवेदन दिले दिले ते ना बस काही
बस चालू केली.
या ठिकाणी आपण बघितलं की या नागरिकांनी त्यांना होणारा जो त्रास आहे तो सांगितला की मार्च महिन्यापासून बस सेवा ही पूर्णतः बंद आहे. रिसोड मेहकर ही रिसोड आगाराची बस सेवा चालू होती, पण ती मार्च महिन्यापासून बंद आहे आणि ती बस सेवा बंद झाल्यामुळं शालेय विद्यार्थ्यांना आणि वृद्ध व्यक्तींना, पेशंटना आणि नागरिकांना जायला खूप त्रास होतो. या काळी पिवळीनं प्रवास करणे म्हणजे अगदी धोकादायक आहे आणि रस्त्याचे त्यामध्ये काम चालू आहे. तर हा रस्त्याचे कामही इतक्या संथ गतीनं चालू आहे की ज्याच्यामुळे नागरिकांना त्याचा खूप त्रास सहन करावा लागत आहे. या अगोदर या ठिकाणी या रोडवर 2 अपघात होऊन त्यांचा मृत्यूही झालेला आहे, पण तरी प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष आहे. आपण पाहतात महाराष्ट्र मीडिया प्रत्येक क्षण आपल्यासोबत, कैलास महाजनसोबत शेख सर.